पुरळ ठेवा.
वा वा वा. नमस्कार मंडळी, मी yogesh Parab पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज असा आयतवार म्हणजेच असा सुट्टीचा दिवस. तर आज सुट्टीच्या दिवशी म्हटलं बरेच दिवस आपल्या चॅनलवर व्हिडिओ येऊक नाही आहेत, त्यामुळं आम्ही आज मुंबरातले मासे म्हणजे मुंबरात मोटलो बांधून मासे कसे भाजायचे ही रेसिपी करूचा यवजलो. त्यासाठी लागणारा जा साहित्य, त्यासाठी जे हळदीची पानं लागतात त्या सगळा आम्ही आयेक आणि मावशीक सांगितलेला होता. त्यानुसार मावशीन आणि आयेन त्या सगळा आखरे करून ठेवलेला असा. ते दोघाव जणा असरुंडे कसत. आता आम्ही कणकवलीसून जे मासे लागतले ते घेऊन जातलो. तर आम्ही पहिल्यांदा नदी नदीचे जे मासे असत ना ते बघलो, पण ते आमकां काय गावाक नाही म्हणून आम्ही कणकवलीच्या बाजारात जावन ह्यो एक हलवो आणि रापणीचे ताजे बांगडे घेतलो. आणि माशांचे जे भाव होते ते तर गगनाक भिडलेले होते, सोन्याच्या पुढचो रेट ह्यो माशांका होतो. आणि मग मी आणि आई कणकवलीसून एक अर्ध्या तासात असरोंडेक पोचलो आणि त्यानंतर काय काय केलो ता तुमका ह्या व्हिडिओत बघूक गावतला. तेव्हा व्हिडिओ शेवट टाकत बघा आणि व्हिडिओ आवडलो तो व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करूक विसरा नको मात्र. मंडळी बघा, आम्ही आता असरोंडेक पोचलो आणि ही चूल असा, ह्या चुलीत मुंबरातले मासे करूचे. तर मी वाईस काय करते, जे धोंडे असत ना ते या चुलीत टाकून ठेवते, म्हणजे कसे गरम राहतले.
ह्यो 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 नसा का धुळो? ह्यो बघ आ ह्यो ह्यो घेऊ मोठो.
बस झालो तेवढं, बस झाले तेवढे टाकलंय. मोठं नको, बारकेच होय का.
ह्यो बघ.
आग चांगली रसरशीत पेटवलं ना आहे. आणि आमका गावलो सरंगो, हम्म सरंगो आणि बांगडो गावलेला.
पुढे टाकू.
पण ह्या जास्त ह्याचा करतात ना, व्हाळातल्या माशांचा जास्त करतात ना, नदीतल्या.
होय होय, व्हाळात माशांचा मोठलो भाजते पण ते
आम्ही गेलो बघू नदीतले मासे, पण गावाक नाही. तर
गावले नाही म्हणून आता सरंगू आणलं.
सरंगो आणि बांगडे, बांगडे रापणीचे असतात ताजे.
हा.
आता हे धोंडे टाकलो, धोंडे पण तापते तवसर.
पाना मांडून टाकूया तर. हय आणू का तिकडे?
हे जाणू काय भुतूर लाईट नाही.
<clears throat> हे ना बांगडे घेतले ते, तर हे स्वच्छ धुवून घेतले आणि ना हे आता माझा मोटला बांधणार आणि तो चुलीमध्ये भाजायचा आहे. पण ह्याच्यातला काय करणार, हे वाटप आहे मिरचीचं, मिरची, धणे, बडीशेप आणि आलं आणि लसूण, हां जसं वाटप केलेलं आहे.
आला लसूण सगळा घातलेला.
तर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं मी. आता मी आगूळ घालते.
मला चांगलं तरी असं वापेल घालते.
अक्का हळद घालू काय ग? पेस्ट घालू त्याच्यावर.
पेस्ट नको, आलं लसूण आहे ना, हे घाल काय ते हळद टाक जराशी आणि कोकमा दे.
बस ना. कोकमा बारीक करून दे.
मीठ लाव त्याचं.
आणि कोकमा काय ते बघू होईल नाही कोकमा
नाही येत.
तर अशा प्रकारे ना नदीचे मासे सुद्धा आपण भाजू शकतो. हा, पण मिळत नाही नदीचे मासे इकडे. तर ह्याला मी आता पहिल्यांदा हा मसाला लावून घेते.
त्या सगळ्यात भाजी ते टाकेगावर येते मसालो भाजी.
हो, मसालाच घालतो.
हो, आमची पप्पूची आजी मोठलो बाजा हे करायची ते उमरा मसाल्याची फकी
मसालो आणखी मसाला आणि मीठ झाला. परशात भाजून
हो.
बस. तेव्हा काय अशी मसाले काय एवढा गरम मसाला त्यांचा असा धने
परशात
हो हो, तेच ना.
बडीशेप आणि मिरची.
याच्यात जरासं मसाला सुद्धा टाकून दाखवलो.
ते मसाला व्हायचं घालतो मी टाकायला.
पण ते काय लागायचं ग, ते नदीच्या चव असते.
होय ना, तेच ना. गेला आम्ही तो नदीचे म्हटलं आणूसाठी, तर काय नाही मेल्या खाली करंगळ एवढे होते काय गं.
नदीचे मासे संध्याकाळचे होतो डीपी रोडला.
डीपी रोडला ना संध्याकाळची
हम्म. पुढच्या बाजूला होतं ते.
गोरपी घेऊन बसतो.
हम्म.
हम्म.
कल आम्ही येताना ना त्यांना डीपी रोडने रिक्षा काढल्या ना, तिथे ही ग ती काय अशी लांब लांब बारकी पोरा काढायची, पोरा लांब एकाकडे आणि मग
हम्म. काढ आहे. हम्म. त्याच्यात जरा मसाला टाकलो. बाई तिखटच हो पहिला मध्ये.
हम्म.
आधी कशा केळीच्या पानावर
आपण पान काढ गे,
हा?
आपण पान ह्याच्यात होय तसं मग परतू ग त्यांका बाम
मी दोनच लावलेले, तू एकच घेतलं. पानाकडे हळदीची पानाकडे कडे शोधू राहिला.
बाहेर पैसे झाले.
तिकडे एक पण लावला.
हो
आई सांगे काय आणलं मोठलं बांधू? आईने बघा कुंभ्याची पानं आणले ना आणि
कुंब्याची पानं आणलंय, ती शिगरा काढलंय आणि ही पत्र्यावर लावलंय.
त्याची पत्रावळ बनवलं ना आईन. आधी आई असेच जेवायचे ना पत्रावळीत?
ही बघा पत्रावळ अशी लावायची. कुंबियाची हे बघा चियाचे शिगरा काढले, चियाचे काठी.
हम्म. आधीच्या काळात असेच जेवायचे लोक ह्याच पत्रावळीवर.
असेच असेच हेच पत्रावर जेवायचे.
आता होती ना.
हे नाही तर वडाची लावायची दुरून पूर्ण संपूर्ण पत्रावळ.
हम्म. आणि अजून एक तर गोल असा त्रिकोणी गावता पान. हम्म. हम्म. एका ह्याच्यात एकच मोठलं बांधतं.
एकच वाजून दे ना. हो हो, एकच वाजून दे.
एकच
किती झाले ते?
ही बघ चोळून धुलली आहेत पानं.
हा बघ असे
आता काय केलं, कुंभ्याच्या पानांवर केळीची पानं बावलेली आगीवर वाजव ह्या करून घ्यायची.
केळीचा पान या बघा बावलाला घातला आणि हे ह्याची लावते.
हळदीची पानं
बस झाली, वरती लावतो मी.
ही ही धुल्लली आहेत पानं, तर दिसत नाही आहे, चोळून धुले.
अजून घालू आता मसालो दोन तीन चमचे घाल.
खाऊन बघ, टेस्ट करून. आई टेस्ट करून बघ तिखट काय मसालो.
हा मसाला पुरे बस झालं.
हा
हा, उलटे सुलटे काय
उलटे सुलटे लाव सरळ, मग अशी जुडू दाखवते मोठलो.
अगं असो एक लाव आणि असो एक लाव. हा का चांगली शेकत ते.
होय.
लाईटीक काय झाला जमणार नाही.
त्याच्यावर जरा कोकमा टाकायचे ना.
हम्म, हम्म.
आणि हळदीची पाणी परत.
मग ते अजूनच करू.
काय नको नको त्या नको अनिस्त ह्या झाला.
हो, बस झाली, बस झाली. हं, आता दाखव आहे कशी ती काय.
दाखवा कसं मोठलं बांधायचं
आता दूर मोठलं व्हायची.
बांध ना तू.
तू दाखव.
अशी जा पुडी बांधत तसं आधी ऐकल मग व्यवस्थित राहतला. कुंब्याचं पान जळला तरी हे होणार नाही योगेश.
ह्या नाही ना,
नाही होणार, म्हणूनच कुंब्याचा पाहिजे होता, केळीचा फाटणार होता.
हो
चार हंगा
खय ठेवलं काय काय चाल तांबे.
बाहेर ठेवलं ना. आई आधीच्या काळात असेच बनवायचे ना माझ्या.
अशाच अगोदर असेच ना परसो असायचो घरात टोणकी लावून, त्या कांबळी सुकवू पावसाळ्याच्या दिवसात.
हम्म हा होय होय.
मग त्या परशावर असं मोठलं करून ठेवायचं, त्यावर टोणका ठेवायची का भाजान
आणि तू आधी चुलीवर पण सुके मासे वरती ठेवायचंस ना टांगून, चुलीच्या वरती, म्हणजे त्या धुरान ते व्यवस्थित राहायचे, सुकटा वगैरे.
हो ह्याच्यात वरती व्यवस्थित ठेवायचे. हो सुकटा बिकटा उतवा उतव असायचे ना तेव्हा, त्या उतवावर ठेवायचं.
आणि त्याका वास पण हम्म आणि त्याका वास पण मस्त यायचो धुराचो, एकदम धुरकट.
मस्त आहे धुराचो वास एकदम.
आता या किती वेळ
अगं नाही गावली कलू.
एखादा किती वेळ ठेवू आहे?
ह्या आता जवळजवळ अर्ध तास तरी राहावं ना.
आता गावठी मासे गावले तर खायचे गाव मळवे मोठे गाव ना वायस.
हम्म, बारीक असं तरी चालतं, बारकेचं एकदम चांगलं मोठलं. हा होय, त्यासाठी बरं मस्त घेतला. त्याच्यासाठी तार ठेवलेलं आहे कधीपासून, आज उपयोग झाला.
ट्रेनिंग दिलेला एक आणि मावशीक ट्रेन केलेला आहे.
अरे लाईटीला काय झाला?
खाली ढाकणी घालूया
ढाकणी अशा खड्डो
काय झाकणी कशा?
असा नाही
अगे नाही व्हावचा.
खड्डो खणू गयो.
मग घाला जावायचं कशाचा.
अगं झाकणे नाही, झाकणे होता ना ग. चिमटो
ह्यावर ढाकणी वर आग पेटी आहे ना.
चल आहे घेऊन चल, तुझ्या हाताने घेऊन चल काय तर.
कलू चिमटो घेऊन जर घेऊन जा असं खड्डो पाड.
चिमटो नको काही तो देतो खरोखर.
आईचे असिस्टंट होय बरोबर. हे बघा आईची सिक्युरिटी गार्ड बघा, हे बघा ह्या एक दुसरं काय गेलो, हे बघा ह्या आईची सिक्युरिटी.
धर धर.
टोणका वर ये पाठी.
हा मोडते मी, ये तू.
बघितलं माझ्याशिवाय ती जाणारच नाही योगेश.
तू लाडक्या लाडक्या असल्यामुळे ती असं लागते का.
योगेश हो आहे का?
चल.
अरे वाटेत चलत येतली आणि त्या फणसाकडे येली त्या धरधर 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 काय वाट हातात वस्तू आधी.
आई आग पेटली आहे ना रसरशीत.
मस्त पेटले.
हम्म.
वाईट जरा ह्या करू का पाठी धोंडे घातलाय, जास्त वेळ तापतले ना ते.
ते काय घातलं? धोंडे घातलं काय गे? हा हा हा, त्या धोंड्यावर ठेवायचं आहे, ताटली नको ठेव.
हे जर आता हे.
खाली धोंडे ठेव.
लय मागे ओढू नको धोंडो. ते हा हो तसं ठेव.
हम्म, धोंडे एक साय लेवलिक कर एकसारखी.
हा, मग काठी देऊ का त्यात काय
हा हा नकडे हा ना हे हा नकडे अजून पुढे टाकू.
पुढे टाकू आहे.
अगे त्या ग- ख- खाली बसव आहे ती राख. धर धर, येणार धर, येणार धर, तकडे नको टाकू. हा खाली या कर, हळू कर.
बस झाला आहे, ठेव आता.
हा थांब थांब, घेऊ घालतो इकडे. हा हेवर ठेवूया.
हम्म, ठेव त्याच्यावर.
वाईट खड्डो करशी थंय नको आहे
हा ठेव, नको खड्डो नको.
पुढे पुढे धरून ठेव गोया.
पुढे वैती खड्डो कर जरा. हा वय तसा.
हा माहिती आहे. बस बस बस, नको हे करू.
बस बस, धर धर ठेव. आणि त्याच्यावर होती लाकडं ठेवू काय मी चिमटो बरोबर हाणलेलं. सोडून ठेव, सोडून ठेव.
चलो ते लाकडं ठेव आता.
हे
हा, हे मॉप वर्षण करताना माहिती मुंबरातले मासे.
सडो सोडल्यापासून करूकच नाही. सड्यार करू मजा काय हे ही सांगते. अरे चार चार होतं चावड्यांचा वासा ती कासरडीक दिला तर सांग, चार कोंबे एकदा शिजवले आणि बघू काय मीठ सगळे पुरुष आणि आम्ही दोन बायका.
तेव्हा मांगरात मजा यायची जेवण करू.
माग मांगरात सगळे भरलेले आणि एवढा एवढा दोन ह्याच्यात घेतलं आणि भांडी घासू गेला आणि ते त्याका खाऊक सांगले, मीठ लागला मिरची बरोबर झाला बोलला.
हम्म,
को
भा ह्या वासंती असा माझ्या बरोबर
वरती आता निखार टाकू आहे ना मोटल्यावर.
दाखवते.
तसं तर ह्या शिजतला, तसं काय जास्त वेळ लागत नाही ना,
उठ उठशी जाय
नाही ना
कारण तर धगधगीत झालेला भरपूर.
तापलेला हा ना दगड ते नाही तर सगळे मासे भुतुरच राहती. आग पेटू नको ते निकालच असा नाही.
कारण अगे आग पेटू नको कसं आहे, बांगडो काय लहान तो शिजाक नको मांस.
अगो तापलेली आहे सकाळपासून आग पेटता आणि
सकाळपासून म्हणून टाकून ठेवू होते.
हा तर लक्षात येईल नाही माझ्या.
हे कुपीतले धोंडे भारी गरम होत होतो योगेश.
हम्म, ते बराच वेळ होतले गरम होतं.
हम्म.
असं राहून दे, ऐकलं चांगला येऊ दे.
हं, आता
मग एकदा ना परतूया
हम्म,
वीस मिनिटात काढूया.
यावेळेस असा नको आहे वीस मिनिटात नाही, एकदा परतू होया.
तर एक पंधरा वीस मिनिटांत बघूया आणि मग ह्या करूया ना.
हम्म.
मग एक शेवटी कधी केलं तू आठवत होतं का कधी केलंस ते?
आता ते काय झाली जवळजवळ वीस एक वर्षा अधिक होऊन गेली.
अधिक झाली वीस एक वर्ष खायची अधिक अधिकच.
अधिक तीस एक वर्षा तरी झाली.
होय.
सड्यार रवव ठेवा.
हम्म, सड्यावरच्या जेवणाक चव भारी होती तेव्हा.
हम्म. सड्यार काय.
आणि सुकटा वगैरे सुकटा वगैरे पण भाजूक बरी नाही तशी.
हम्म.
सुकटा भाजायची, त्याका वाईट मसालो टाकायचो भरपूर आणि पिठला आणि भाकरी.
आणि पिठी <laughs> भाकरी घेऊन टाका.
आता बघूया दहा एक मिनिटांत बघूया कसा काय होत आता.
हम्म.
आम्ही पण पहिल्यांदाच करतो, आम्ही कसा होता तर आमका माहीत नाही, काय माहीत नाही, बघू नाही मी.
कोणी दाखवलं म्हटलो
बघूया. तर बरीच लोक म्हणत होती आई खया आई खया, aaye aaye असा असरोंडीक विचारतो, आजी खय गेली विचारतो लोका, दिसत नाही ती.
काय सांगत हो.
आई असरोंडी खय आराम करता. ही बघा एक दहा मिनिटं झालेली असत. आणि <clears throat> ही बघा आग पेटत नाही, नुसतं धुमसता. का आग पेटता कामा नये, असोच धुमसत राहू होय ती जाळ, म्हणजे जर पेटली ना तर आतला करपू शकता, त्यामुळे असा धुमसत राहू होय तरच ता व्यवस्थित शिजतला. तर अजून एक पाच दहा मिनटं बघूया. आणि त्याचा छान असं सुवास पण येऊक सुरुवात झालेली असा. एक पाच दहा मिनिटात मग आम्ही उघडून दाखवतो. अरे वीस मिनटं झाली ना,
हा वीस मिनिटं झाली, आता बघूया शिजले काय.
तिथे परतू गोय व्हायच अलगद काढण्या तर फाटत
ह्या बघ गरज काढ.
ते आहे ना, खाली ताटली धरून ना
आई उठा उठू दाखवतो.
उठून
थोडंसं पलटी मारून ठेवूया. कोंब्याची पानं सगळी ह्या झाली. तर वरती लाकडा नको ठेवूया, असंच ठेवूया, मोठलो असंच ठेवूया.
नको असंच ठेवूया मग तापलेले आहेत ना दगड.
हे बघा आता अजून एक पाच दहा मिनटं वाट बघूया, मग ते शिजती, कारण बांगडे जरा जाड असत ना त्याच्यामुळं.
हा आणि मग काढूया. हम्म.
गावठी मासे असते तर लगेच शिजले, कारण बारके असतात ना त्यांका.
आणि पाना डबल टिबल होत ना, शिजतले तू एवढ्या यानं.
हम्म वास बरोबर येता.
हा मग शिजले असतले, पण वायचोगत असू दे
वास जरा बघूया, कारण ते आज काय जळाचे ना तसे, कारण ते एका पाण्याची डबल टिबल ह्या असतात एका.
नाही जरा. अरे नाही गावणारीच बघा ना, स्वस्त आणलंय शोधून. कुंभियाचा पान ह्या होत नाही, त्याचं वास बीस बरं येता.
हम्म
त्याच्यात घातली केळीची पानं, त्यावर घातली ह्या
आधी सड्यावर मांगरात कुंब्याच्या पानाचीच पत्रावळ असायची ना,
कुंभियाची पानं, आणि त्यावर चवळीचं आणि त्याच्यावर ह्या हळदीची अशी पानं असतात हळदीची मोठी आमच्याकडे.
नाही तर चवळीचं. हम्म आता ह्याच्यात आता निखाऱ्यात तर सुकाटो वाईज भाजूया ना गे, सुकाटो भाजूया वाईज.
हा आणू
आता ह्या झाल्यावर भाजूया.
हय भाजतला सुकाट.
नंतर आहे पोपटी पण करूची आपल्याक.
पोपटी कशी काय होय ते पानांची?
हा नाही त्याचो भारगुनी कसलो तो भारगुलीचो पालो कसलो म्हणतात, भांगरुडीचो.
आ भांगरुडीचो, तीच भांगरूड. <laughs> ती बघ तकडे हा मोठी मोठी अरे होती भांगरूड.
हया ही
वास बघ कसं येतात तो. पोपटी आपल्या गाव माहित नाही कशी, तुझी आईक माहित असेल.
ही पाना,
हा होय ती भांगरूड, वास बघ कसलं येतात तो.
ही बघा ही भांगरुडीची पानं असत.
वास येता ना.
होय होय वास जरा चुरगाळली ना त्याका मस्त वास येता.
हा होय ती भांगरूड तकडे मोठी आहे आणि सुंदरच्या घराकडे
त्याची पण ना पोपटी बनवतात, पोपटीसाठी ह्यो लागता भांगरुडीचो पालो. तर ती ती पण आपण बनवूया, कारण लाकडा बिकडा असतात हे मोपशी.
पोपटी आपल्या कशी करतात.
तर म्हणजे आता एक अर्धा तास झालेलो अपूर्ण, एकदा ते मोठलो पलटी मारलो. आता आई त्याका ताटात काढून घेता.
बघूया काय झालं आता. आम्ही पण पहिल्यांदाच केलो. आणि हा बघा,
थंड होऊ दे. हा
तर जरा वाई जरा थंड होऊन दे, मग आपण उघडून बघूया काय झालं आता जंगाट. बरोबर अर्धा तास झालो ना, अर्धो तासानं अर्ध्या तासानंतर आपण आता उघडून बघूया.
होय बरोबर अर्धा तास झाला.
उघड बघूया म्हटलो.
शिजलेत का बघूया.
वास तर भारी येता हळदीच्या पानांचो.
ह्या बघ मस्त भात पुगळ आहे.
वा वा वा,
ह्या वास बघ काय.
एक नंबर झाला हे.
हे बघ छान झाले अशा. हो
शिजलेत काय बघ वाय.
बघ अशा कुचून हे
तू बघ.
हम्म, येतोच बघ.
हे बघ
वा, खाऊन बघ कसं आलो तो. कर ठेस करून बघ, ठेस.
हातवान ढगवात माझा. गरम काय बघ, शिजाचे रवलेच नाही.
हम्म
हे बघा कसं भाजलं बघा मासो,
हम्म
मुंबरात भाजला अगदी
मीठ लागला बरोबर
मस्तच. तळण्या फ्राय करण्यापेक्षा भारी झालो.
आहे ना. हे बघा किती होते,
चांगलेच शिजले ते बघ. पाच ना, पाच होते बघा.
मस्त शिजले. होय, तर काम करूया आता, आम्ही पण आता खाऊन बघतो ना, तसेच खाऊन बघूया.
हम्म खाऊन बघा दोघांनी.
तर ही होती मुंबरातली मोटल्याची रेसिपी नाही.
हा मोटल्याची रेसिपी.
तर ही तुमका कशी वाटली आमका कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ बघूसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला असे मॉप व्हिडिओ असत नाही आपले मालवणातले रेसिपी तुमका दाखवलेले असत, ते पण तुम्ही नक्की बघा आणि ही रेसिपी नक्की करून बघा. अजूनही त्याच्यात धूर येतो बघ.
मग हा धगावतोच. जा भाकरी घेऊन खाऊन बघ. हा किधर वर टाकते सोना.
भाजले ना गे मासे.